नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सचिन तेंडुलकर जेव्हा वानखेडेच्या मैदानामध्ये उतरतो तेव्हा त्याचा खेळ, त्याची बॉडी लँग्वेज, त्याचा आत्मविश्वास हा काही एक वेगळाच जाणवतो. कारण वानखेडे हे सचिन तेंडुलकरचं होम ग्राउंड आहे. अर्थात सचिन तेंडुलकर जगातल्या कुठल्याही मैदानावर आपला खेळ हा गाजवत असतोच, पण वानखेडेवर खेळताना काही एक वेगळीच मजा असते. तसंच आज सरकारसमोरची एक मॅच आजपासून नागपूरमध्ये सुरू होतीये. नागपूरमध्ये आजपासून हिवाळी अधिवेशन सुरू होतंय आणि नागपूर हे मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं होमटाऊन, म्हणजे devendra fadnaviसांचं घर हे नागपूरमध्ये आहे. devendra fadnavis कधीही गमतीनं आपल्या भाषणामध्ये म्हणत असतात की मुंबईमध्ये माझं घर नाही आहे, माझं एकच घर आहे या महाराष्ट्रामध्ये, ते म्हणजे नागपूरमध्ये. तर नागपूर हे मुख्यमंत्र्यांसाठी, devendra fadnaviसांसाठी ते त्यांचं होम ग्राउंड आहे आणि आजपासून तिथे हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे. त्यामुळे एकूणच devendra fadnaviसांचा आता आत्मविश्वास तिथे कसा असणार आहे, म्हणजे इतर वेळी मुंबईत राहून ज्या पद्धतीने एक धडाकेबाज सगळे निर्णय devendra fadnavis घेत असतात, विरोधकांना गपगार करत असतात, तसं आता या हिवाळी अधिवेशनामध्ये ते विरोधकांच्या हल्ल्याचा सामना कसा करणार आहेत हे बघणं फार महत्त्वाचं आणि इंटरेस्टिंग ठरणार आहे. मी मुद्दामून हे थोडंसं पार्श्वभूमी दिली, जरा थोडंसं तुम्हालाही मजा यावी म्हणून. परंतु आजपासून हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे. हिवाळी अधिवेशनाच्या आधी एक दिवस, म्हणजे खरं अधिवेशनाला सुरुवात होतीये ती उद्यापासून, पण आज चहापानाचा कार्यक्रम असतो, म्हणजे अधिवेशनाच्या एक दिवस आधी चहापान असतं. विरोधक आणि सत्ताधारी हे एकत्र येऊन चहापान करणं अशी खरं तर त्यामागची एक भूमिका असते. म्हणजे अधिवेशनामध्ये जे काही मुद्दे समोर येणार आहेत, सरकारला घेरण्याचे मुद्दे जे काही विरोधक रचणार आहेत, हे सगळं खेळीमेळीने व्हावं आणि म्हणून तो एक चहापानाचा कार्यक्रम असतो. पण महाराष्ट्रामध्ये कायम आपल्याला बघायला मिळालेलं आहे की विरोधक हे चहापानाच्या कार्यक्रमावर कायम बहिष्कार टाकत असतात. अगदी अपवादात्मक स्थितीमध्ये कधी विरोधक आणि सत्ताधारी एकत्र चहापान करताना आपण बघितलेलं आहे. तर आजच्या देखील चहापानाच्या कार्यक्रमावर विरोधकांनी बहिष्कार टाकलेला आहे. विरोधकांचं असं म्हणणं आहे की आज राज्यामध्ये इतके प्रश्न आहेत की जे प्रश्न हे सरकारने सोडवले नाहीत, सरकार अपयशी ठरलेलं आहे. मग अशा अपयशी ठरलेल्या सरकारबरोबर आम्ही चहापान का करायचं, असं म्हणत त्यांनी या चहापानाच्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकलाय. जेव्हा मी हा व्हिडिओ करतो आहे तेव्हा विरोधकांची आत्ता बैठक सुद्धा सुरू आहे आणि माझ्या मते 2 का 3 वाजता विरोधकांची पत्रकार परिषद सुद्धा होणार आहे.
की या अधिवेशनामध्ये कोणत्या मुद्द्यांवर सरकारला घेरायचं, कोणत्या मुद्द्यांवरनं सरकारवर हल्ला चढवायचा, याची सगळी जी रणनीती आहे ती आत्ताच्या या बैठकीमध्ये निश्चित केली जाणार आहे. या बैठकीला शिवसेना ठाकरे गटाचे प्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, त्याचप्रमाणे काँग्रेसचे आमदार आहेत, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार आहेत, असे मुख्य पक्षांचे आमदार प्रतिनिधी हे या आता बैठकीला उपस्थित आहेत आणि त्यांच्यामध्ये एक रणनीती सुरू आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळी 6 वाजता सुद्धा सत्ताधारी पत्रकार परिषद घेणार आहे. सत्ताधारी या हिवाळी अधिवेशनामध्ये साधारणतः महाराष्ट्रासाठी, विदर्भासाठी काय काय पॅकेजेस देणार आहे, काय काय कामं करणार आहे, विकासाची कामं असतील, आज सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, यासाठी सरकार काय करणार आहे याची एक रणनीती कदाचित सरकार संध्याकाळच्या 6 वाजताच्या पत्रकार परिषदेमध्ये मांडेल. या सगळ्या पार्श्वभूमीवर हे अधिवेशन सुरू होत आहे. तुम्हाला माहितीसाठी म्हणून सांगून ठेवतो की आज नागपूरमधलं जे तापमान आहे, जे आज नोंदवलं गेलं आहे ते 8.2 अंश इतकं आहे. म्हणजे कडाक्याची थंडी पडायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आजपासून तिथे थंडी वाढत जाईल नागपूरमध्ये, पण विधिमंडळातलं जे काही वातावरण आहे हे मात्र आजपासून पुढचे 8 ते 10 दिवस हे तापत जाणार आहे. ते आता किती तापतंय, विरोधक खरंच किती आक्रमक राहत आहेत, हे सगळं बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे या सगळ्या निमित्ताने. पण एक मुद्दा म्हणजे आता कोणत्या कोणत्या मुद्द्यावर विरोधक सरकारला घेरण्याचा प्रयत्न करणार आहेत त्याचा आपण एक उजळणी करूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर या राज्याला मुख्यमंत्री मिळाले, 2 उपमुख्यमंत्री मिळाले, परंतु या राज्याला विरोधी पक्षनेता अजूनपर्यंत मिळालेला नाही. आणि विरोधकांचं असं म्हणणं आहे की सरकार हे जाणीवपूर्वक करताय, सरकारला विरोधी पक्षनेता नकोय, कारण सरकारला ज्या गोष्टी राबवायच्या आहेत त्याला कोणाचा विरोध होता कामा नये. या भूमिकेतनं आतापर्यंत सरकारने विरोधी पक्षनेता नेमलेला नाही. मागचं एक अधिवेशन जे होतं पावसाळी अधिवेशन, तेही तसंच झालं. आता हिवाळी अधिवेशन जे नागपूरला होत आहे त्याला देखील विरोधी पक्षनेता हा दोन्ही सभागृहामध्ये नाही आहे. तसं बघायला गेलं तर राज्याच्या दृष्टीनं हे दुर्दैवीच आहे की सरकार, याचा अर्थ सरकार मनमानी पद्धतीनं आपले मुद्दे, आपलं कामकाज हे रेटू शकतं आणि त्याला विरोधी पक्षनेता एक जो चेहरा असायला लागतो तो नाही आहे. तर त्यामुळे विरोधक आक्रमक झालेत. त्यातून भास्कर जाधव शिवसेना ठाकरे गटाचे ते अत्यंत आक्रमक आहेत, कारण भास्कर जाधवांना विरोधी पक्षनेता व्हायचं आहे. त्या पद्धतीने नाव देखील ठाकरे गटाने भास्कर जाधवांचं पुढे केलं होतं.
पण कुठेतरी भाजपच्या किंवा या सरकारच्या मनामध्ये भास्कर जाधवांचं नाव हे विरोधी पक्षासाठी नसावं, त्यांना ते मान्य नसावं, अशी एक काहीतरी आतली कुजबूज आहे की ज्यामुळे अजून विरोधी पक्षनेताही ठरत नाहीये. त्यामुळे भास्कर जाधव आक्रमक झालेत. आता या विरोधी पक्षनेत्यावरून काय रणकंदन माजतं हेही आपल्याला बघायचं आहे. त्यातून आता काँग्रेसने एक दावा केलेला आहे की आमच्या पक्षाचा विरोधी पक्षनेता हा व्हायला पाहिजे. खरा दावा हा काँग्रेसचा आहे विरोधी पक्षनेत्यावर. आता याच्यामध्ये गंमत काय आहे माहिती का, की 288 जागा या विधानसभेमध्ये असतात. या 288 पैकी 10% जागा त्या पक्षाला मिळाव्या लागतात, तर त्या पक्षाचा विरोधी पक्षनेता बनू शकतो. आता 10% जागा म्हणजे किमान 28 जागा पाहिजेत. आता याच्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाकडे 20 आमदार आहेत, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे 10 आमदार आहेत, काँग्रेसकडे 16 आमदार आहेत. म्हणजे कुणीही ती संख्या गाठू शकलेला नाही आणि त्यामुळे सत्ताधारी म्हणतात की आधी तुम्ही संख्याबळ तरी आणा, तेवढे आमदार तरी निवडून आणून दाखवा, मग विरोधी पक्षाच्या गप्पा मारा, विरोधी पक्षनेते पदाच्या गप्पा मारा. त्यामुळे सरकार ही टेक्निकल गोष्ट पुढे करताय. या तिन्ही पक्षांचं म्हणणं असं आहे की आमच्या तिघांची बेरीज करून तुम्ही विरोधी पक्षनेता पद निवडा, किंवा जर मनात आणलं तर मुख्यमंत्री किंवा सभागृहाचे अध्यक्ष हे विरोधी पक्षनेते निवडू शकतात, ते अधिकार त्यांच्याकडे असतात, पण सरकारला ते करायचं नाहीये हा आरोप विरोधी पक्षनेता करतो, विरोधी पक्ष करताय. आता त्यावरनं गरमागरमी होणार आहे. दुसरा एक मुद्दा आहे तो सगळ्यात महत्त्वाचा, पुण्यामध्ये मुंढवा जमीन प्रकरण जे झालं, ज्यामध्ये पार्थ पवार हे चांगलेच अडचणीत आलेले आहेत. पार्थ पवारांवर अजून गुन्हा दाखल का झाला नाही? अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी आता विरोधक करतायत, की जी मागणी ते आता या हिवाळी अधिवेशनामध्ये उचलून धरणार आहेत असंही आपल्याला कळत आहे. दुसरा मुद्दा नाशिकच्या बाबतीमधला आहे. नाशिकमध्ये जे 2027ला सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे आणि त्यासाठी साधुग्राम जे तिथं निर्माण करायचं आहे, त्याच्यामध्ये जी तपोवनाची जमीन आहे त्याच्यामधली वृक्षतोड हा फार महत्त्वाचा मुद्दा गेल्या काही दिवसांमध्ये गाजतोय. आता महाराष्ट्रातनं अनेक भागातनं या वृक्षतोडीला विरोध होतोय. हे सगळं प्रकरण केंद्रापर्यंतही पोचलेलं आहे. त्यामुळे त्या बाबतीमध्ये सुद्धा आता विरोधक सरकारला धारेवर धरण्याचा एक प्रयत्न निश्चित करणार आहेत. शेतकरी ज्याला आपण म्हणतो कर्जमाफीचा मुद्दा आहे, तो तर फार पहिल्यापासून आहे. म्हणजे निवडून येण्यापूर्वी या सरकारने शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर कर्जमाफी करू, पण आता सरकार या गोष्टीवरनं जणू पाठ फिरवताना आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे त्याच्यावरनं विरोधक आक्रमक होताना आपल्याला बघायला मिळतील.
दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे या राज्यामधली जी कायदा सुव्यवस्थेची जी स्थिती आहे, अनेक टोळ्या झालेल्या आहेत. मग आपण कधी कधी कोयता गँग, बांबू गँग हे सगळं आपण ऐकतो. आज पुण्यासारख्या ठिकाणी असेल, नागपूरसारख्या शहरामध्ये असेल जिथं हे अधिवेशन होतोय, सोलापूर असेल, या सगळ्या ठिकाणी अशा पद्धतीच्या गँग ज्या आहेत या कार्यरत झालेल्या आहेत. त्यांचं उपद्रव हा वाढलेला आहे. मग पेट्रोल पंपावर कधी लुबाडताना आपल्याला बघायला मिळतंय. पुण्यामध्ये दिवसा ढवळ्या कोयता गँग ही आक्रमक म्हणण्यापेक्षा ती दहशत माजवतीये. हे सगळं होत असताना पोलीस काय करतायत हा प्रश्न निर्माण होतो. आज राज्यातली महिला जी आहे ही खरंच सुरक्षित आहे का, हा देखील एक प्रश्न आहे. आपण कितीतरी आज महिलांवरच्या अत्याचारांच्या घटना देखील ऐकलेल्या आहेत. मग अशा वेळी कायदा कुठे आहे? कायद्याचा धाक राहिलेला नाहीये का? आणि पोलीस का कशावर हस्तक्षेप करत नाहीयेत? त्यामुळे एकूणच गृह खात्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतं आणि त्या बाबतीमध्ये विरोधी पक्ष आक्रमक होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. हे सगळे जे मुद्दे जे मी तुम्हाला सांगितले हे विरोधकांच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचे मुद्दे आहेत. त्यामुळे पुढचे 8 ते 10 दिवस या मुद्द्यांना घेऊन हिवाळी अधिवेशन गाजणार अशी आपण अपेक्षा करूयात. खरंच आज जेवढे विरोधक आक्रमक आहेत तेवढे ते पुढचे 8 ते 10 दिवस राहतील का हे बघणं खूप इंटरेस्टिंग आहे. आणि तुम्हाला देखील मी अगदी माहितीपूर्ण सांगतो की या हिवाळी अधिवेशनाचं प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत देणार आहोत, कारण आज आम्ही संध्याकाळी नागपूरकडे अधिवेशनासाठी जातो आहोत. एक दिवस खरं तर आम्हाला लेट झाला, कारण तुम्हाला माहिती आहे सध्या इंडिगोचा सगळा विमानांचा प्रॉब्लेम चालू आहे, तिकीट रिझर्वेशन ट्रेनचं मिळेना, त्यामुळे एक दिवस आम्हाला लेट होतोय. पण उद्या मी स्वतः आहे, त्यानंतर माझा सहकारी ओंकार म्हणून आहे आणि आमचे एक आणखीन तिकडचे स्थानिक प्रतिनिधी आहेत शिवाजी मामणकर म्हणून, ते सुद्धा नागपूरमध्ये आम्ही तिघही हिवाळी अधिवेशन कव्हर करण्यासाठी जातो आहोत. त्यामुळे तिथली अपडेट आम्ही तुम्हाला दररोज देत राहू. पण आत्ताचा हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उद्यापासून नक्की तुम्ही प्राईम टाईमवर हिवाळी अधिवेशनाचे अपडेट्स बघायला विसरू नका. धन्यवाद.